ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरच्या बेलवली परिसरातून व्यावसायिक जाहिरातीच्या दोन सायकल चोरीला गेल्याची घटना घडली आहे. चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून दोन अज्ञात चोरट्यांविरोधात बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बदलापूरच्या बेलवली परिसरातील वॉटर सप्लाय समोर मेघनिनाद सोसायटी आहे. या सोसायटी समोरील फुटपाथवर लॉक करून ठेवलेल्या तीन चाकी व्यावसायिक जाहिरातीच्या दोन सायकल चोरट्यांनी लंपास केल्यात. काही दिवसांपूर्वी सोसायटीतून एक स्पोर्ट्स सायकल चोरीला गेली होती. बदलापूर शहरात सायकल चोरांचा चांगला सुळसुळाट वाढल्यानं पाहायला मिळतोय. अगदी लहान मुलांच्या सायकलपासून स्पोर्ट्स सायकल, जाहिरातीच्या सायकल मिळेल तशा परिस्थितीत हे चोरटे घेऊन जात आहेत. मागील आठवड्यातच बदलापूर पश्चिम पोलिसांनी जवळपास 15 नागरिकांना त्यांच्या सायकल शोधून दिल्या आहेत. मात्र त्यानंतरही सायकल चोरीच्या घटना घडत असल्यानं पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. आकाश सहाने, Swanand media, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.